त्यांची नार्को टेस्ट आहे, आपण याकडे कसे पाहता?
म्हणजे उद्या जे आता ब्रेन मॅपिंगमध्ये जो पॉझिटिव्ह आले आहेत त्यांची नार्को टेस्ट होणार आहे. S I T Pankaj Kumar सरांनी असा पारदर्शकपणे तपास केलेला आहे आणि त्यामधून त्यांनी जे आता आम्ही सांगितलेलं गेलं होतं की फोन येऊन तपास थांबवला गेला आहे, त्या पद्धतीनं तुम्ही चौकशी करा. मग सगळे वाल्मिक कराडच्या बंगल्यावरचेच हे पोर आहेत जे ब्रेन मॅपिंगमध्ये पॉझिटिव्ह आले आहेत आणि त्यांचीच उद्या नार्को होणार आहे. नाही, आता एवढं पारदर्शकपणे पोलिसांनी तपास केलेला आहे, मग यामधून काही ना काही उघडं येणारच ना, कारण ह्यांनी तपास थांबवला, मग ह्यांनी तपास का थांबवला होता? वाल्मिक कराडनी तपास का थांबवला होता? ह्यांचंच काहीतरी असेल त्यावेळेसच तपास थांबवला ना ह्यांनी. मग ह्यामध्ये त्यांच्याच बंगल्यावरचे पोरं बी ब्रेन मॅपिंगमध्ये आलेले आहेत पॉझिटिव्ह. मग एवढे सगळे त्यांचे म्हणजे जेवढे त्यांचे व्यवहारातले लोक होते त्यांचे कुणाचेच आले नाहीत, मग ह्याच्याच बंगल्यावरचे पोरं कसं काय पॉझिटिव्ह आले? मग यामध्ये होईल, निष्पन्न होतीलच उद्या. माझी गृहविभागाकडे म्हणजे मुख्यमंत्री साहेबांकडे तेच आहेत ना आपले गृह खात्याचे मंत्री पण, त्यांच्याकडे एवढीच मागणी आहे की मला लवकर न्याय द्या. पहिल्यापासून माझी एकच मागणी, न्याय पाहिजे आणि त्या आरोपींना कठोर शासन झालं पाहिजे. म्हणजे न्याय मिळायला म्हणजे मला ह्या केसमध्ये ज्यावेळेस ही घटना झाली त्यावेळेस सहा महिने तर मी पोलीस स्टेशनला गेले नव्हते. माझा जबाब घरीच येऊन त्यावेळेस घेतला होता, पण स्थानिक पोलिसांनी याच्यात लय दिरंगाई केली. म्हणजे सगळं आमचं म्हणजे आम्हाला काहीच ह्यातलं सांगितलं गेलं नव्हतं या स्थानिक पोलिसांनी. नऊ नऊ ते दहा महिने ह्यांनी आम्हाला काहीच नाही, म्हणजे सगळ्यात ह्यांच्या फोनवरच त्यांनी तपास थांबवला आणि त्यांनी तपास म्हणजे केलाच नाही तपास ह्या घटनेचा. ज्यावेळेस मी पोलीस स्टेशनला गेले त्यावेळेस मला सांगण्यात आलं की बंगल्याहून फोन येऊन तपास थांबवला गेला आहे. मी तोच शब्द धरून नवनीत कावत सरांकडे गेले. नवनीत कावत सरांना म्हणले, सर अशाला अशी घटना झालेली आहे आणि ह्यांनी फोन आला म्हणून तपास थांबविला असे बोलत आहे. चोरमुले सर अंबाजोगाईचे डी चोरमुले सर होते, त्यांच्या देखत मला सांगण्यात आलं की तपास थांबवला आहे म्हणून. मग मी तो शब्द जो फोन आला तपास थांबवला हे शब्द धरून मी चालत गेले ह्या केसमध्ये. आणि नंतर मग ज्यावेळेस मी विष प्राशन केलं, ज्यावेळेस माझ्या जीवावर येऊन येईल तेव्हा हे केलं तेव्हा ह्या तपासाला जरा गती आली. आणि जी फाईल यांनी बंद पाडली होती ह्या स्थानिक पोलिसांनी इथल्या, ती फाईल पंकज कुमार सरांनी रिओपन केली. आणि ह्यात मदत मला सगळ्या सगळ्याच आमदार जे असतील जे म्हणजे राजकीयांनी बी मला मदत केली आणि मुख्यमंत्री साहेबांनी पण मला एस I T स्थापन करून गेली दिली. त्यात मुख्यमंत्री जरांगे पाटील यांच्या हस्ते मी मुख्यमंत्री साहेबांची भेट घेऊन ही एस I T स्थापन करून घेतली.